गेल्या काही दिवसांपासून धरणगाव शहरात मोठ्या प्रमाणात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. शहरात विविध ठिकाणी भुरट्या चोरट्यांनी चोरी केल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. शहरातील मंदिरातील दानपेट्या देखील चोरट्यांनी लांबवल्या आहेत. नुकतेच धरणगाव नगरपालिकेच्या परिसरातील 4 दुकाने मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी फोडून तांब्याच्या तारा चोरून नेल्याची घटना घडली आहे. या घटनेतील 2 चोरटे CCTVमध्ये कैद झाले आहेत. यापूर्वी देखील या दुकानांमधून चोरी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. पोलिसांना याबाबत माहिती दिल्यानंतर देखील कारवाई झालेली नाही. इतकेच नव्हे तर पोलिसांना माहिती दिल्यानंतर देखील पुन्हा या दुकानांमधून चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली आहे. जणू काही चोरट्यांनी पोलिसांना खुले आवाहन दिल्याचे यातून दिसत आहे. शहरातील नगरपालिकेसमोरील सचिन भागवत यांचे रेणुका मशिनरी रिपेअरिंगचे दुकान असून या दुकानातील 21,000ची 70 किलोची कॉपर तार 29 फेब्रुवारीला तर 9,000ची 30 किलो कॉपर तार पुन्हा 7 मार्चला चोरून नेली होती. यात त्यांचे 30,000चे नुकसान झाले आहे. तर राजेंद्र चौधरी यांच्या हितेश इलेक्ट्रिकल दुकानातील 15,000ची 50 किलो कॉपर तार तसेच सत्तार खान पठाण यांच्या रॉयल इलेक्ट्रिक दुकानातील 7,500 रुपयाची 25 किलो कॉपर तार असा एकूण 52,500 रुपयांची कॉपर तार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. तसेच कापुरे इलेक्ट्रिकलचे पत्रे कापून चोरट्यांनी चोरी केली आहे. या प्रकरणी सचिन सुभाष भागवत यांच्या फिर्यादीवरून धरणगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान 7 मार्च चोरीच्या घटनेतील 2 चोरटे CCTVमध्ये कैद झाले आहेत. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करून मुद्देमाल हस्तगत करावा अशी मागणी दुकानदारांनी केली आहे.
माझं नाव Sachin Subhash Bhagwat, Renuka machinery repairing and रिवाइंडिंगचे दुकान आहे माझं. सदर दुकानामध्ये दिनांक 29/2/2024ला प्रथम पहिले चोरी झाली. त्याची तक्रार आम्ही पोलीस स्टेशनला दिली असता त्यांनी फक्त पंचनामा केला व फुटेज वगैरे काढून आणायला मला सांगितली. त्या हिशोबातून मी त्यांना फुटेज काढून दिली पेनड्राईव्हला. आणि त्याच्यानंतर साहेब नाही येत, असं नाही आहे, तसं नाही आहे, 7-8 दिवस चाल ढकल केली त्या विषयाला. त्याच्यानंतर पुन्हा बुधवार गुरुवारचं पॅटर्न माझ्या लक्षात आलं की बुवा हे चोऱ्या जे होत आहेत ते बुधवार गुरुवारी सही होत आहे आणि इलेक्ट्रिकल दुकानामध्ये फोडले जात आहेत. त्या संदर्भातून मी बुधवारी राजूभाऊ चौधरी यांना घेऊन पोलीस स्टेशनला रात्री 8 वाजता गेलो होतो आणि साहेबांशी प्रत्यक्ष भेटून या संदर्भात मी साहेबांना सांगितलं की बुवा ह्या ज्या चोऱ्या होऊन राहिल्या आहेत ते बुधवार गुरुवारी सही होत आहेत, बुधवारची रात्र गुरुवारचा उजेडता दिवसला होत आहेत. ही मेन्शन केल्यानंतर सुद्धा साहेबांनी त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. आणि दुसऱ्याच दिवशी पहाटे दुकानात येऊन माझं फुटलं.
शटर पाडून सनी आत प्रवेश करून त्यांनी तांब्याच्या तारा, केबली वायर या असं मुद्देमाल घेऊन सनी अज्ञात चोरटे लंपास झाले. तर त्या दिवशी सुमारे फुटेजमध्ये बघितल्यानंतर 1.5 ते 2 तासापर्यंत त्यांनी ह्या एरियामध्ये धुमाकूळ घातलेला होता. तरी पोलीस प्रशासनाने त्याकडे काही अजूनपर्यंत लक्ष दिलेलं नाही आहे आणि आम्हाला वाऱ्यावर सोडलेलं आहे.
किती मुद्देमाल काय काय नेलेलं आहे चोरून त्यांनी?
पहिल्या वेळेस जे मुद्देमाल होता तो 70 किलो ते 80 किलोचं तांबं नवीन होतं, तो साधारण 70 ते 80 हजार रुपयाचं होतं ते. आणि नंतरचे जे होतं ते भंगार आणि नवीन 5-7 किलो वायर अशी ती साधारण 25 ते 30 हजार रुपये किमतीच्या नंतरचा माल नेलेला आहे माझ्या दुकानात.
मी राजेंद्र तुकाराम चौधरी. माझ्या दुकान हितेश इलेक्ट्रिक नावाने नगरपालिकेसमोर आहे आणि त्यांचे नगरपालिके कॅमेरे होऊन ते उपयोग होत नाही. पोलीस स्टेशनचे कॅमेरे आहे ते ते बघत नाही. आणि मी मोलमजुरी करून दुकान चालवतो आणि रिपेरिंग करून वाइंडिंगचे कामं करतो. आणि ते माझे दुकान 22/2 या तारखेला दुकान फोडलं, मंगळवार तर बुधवार. तर परत सचिन भागवतचं झालं, परत माझं झालं. हे असं 8-8 दिवसामध्ये चोरी होत आहे, तर आम्ही काय करायचं?
किती गेले बंगाल?
मोलमजुरी करून आम्ही पोट भरतो, पण ते हे असं होत राहिलं तर काय करायचं आम्ही?
तुमची काय मागणी आहे आता?
आम्हाला जे गेलं आहे ते आम्हाला भेटायला पाहिजे. मोबाईलसुद्धा गेला आहे माझ्या दुकानामधून, भंगार बी गेले, तामाचे तार आणि नवे नवे तार आणले होते ते पण गेले होते आमचे बॉक्सचे बॉक्स.
तुम्ही भंगार सांगा कितले गेले? बॉक्स किती गेले?
Loknayak news.